तयार होईल छोट्या मुलांसाठी जे आपण केलेली आहे ती कमी तिखटाची. मोठ्यांची तरी फार झणझणीत होणार आहे बरं. शक्य असतं तर मी तुम्हाला नक्कीच खायला घातली असती. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप साऱ्या ताईंनी खूपदा कमेंट केलेल्या आहेत की ताई तुम्ही मॉर्निंग रुटीन दाखवला, तुमचं शॉपचं रुटीन दाखवलं, शॉपवरती जायच्या अगोदरचं रुटीन दाखवलात, आता तुम्ही शॉपवरून आल्यानंतरचं रुटीन आम्हाला पाहायचं आहे. सो आज शॉपवरती मी दिवसभर काम केलेलं आहे, त्याच्यातून एक व्हिडिओ तुम्हाला म्हणजे एक व्हिडिओ तुमच्यासाठी काढलेला आहे. तो याच्या अगोदर शेअर होईल की नाही माहीत नाही, पण आत्ता आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस, शुक्रवार आहे आणि आज हिरवा कलर आहे. मी सुद्धा हिरवा कलर घातलेला आहे. सो तुम्ही घातला असेल तर छानच आहे. त्यानिमित्तानं कपाटातल्या साड्या आहेत त्या बाहेर जातात आणि कधीतरी सणावाराला आपल्याला सुद्धा साडी घालायला आवडतं, तर कामाच्या धावपळीतनं आपण इतर वेळेला ते मागे टाकतो नको म्हणून, कितीही मनात असल्यानंतर. पण आज मी आवर्जून घातलेली आहे. खूप धावपळ झाली होती दिवसभर, तुम्ही पाहू शकता माझा अवतार कसा झालेला आहे. घरी येऊन अजिबात निवांतपणा नाही आहे. शॉपवरून आता आली होती डॉट 7:15ला, 7ला शॉप बंद केलं, 7 वाजेपर्यंत क्लायंटच होते, कारण मला 6ला यायचं होतं, पण क्लायंट वेळेवरती न आल्यामुळे, शेवटी क्लायंट आहे तिकडे तिकडे होतंच. तर 7ला मी शॉप बंद केलं. एका मैत्रिणीच्या घरी आज वैभवलक्ष्मीचं उद्यापन होतं, तिने 11 शुक्रवार केले होते, तर तिच्याकडे उद्यापनाला 7ला गेले, बरोबर 7:10ला घरातून तिच्या बाहेर पडले, 7:15ला माझ्या घरी आले 5 मिनिटामध्ये गडबडीमध्ये. आणि माझ्याकडे आता इथे बघा मी हा सगळा तयारी करते साबुदाण्याच्या खिचडीचा, कारण आमच्या सोसायटीमध्ये नवरात्री बसवलेल्या आहेत काल मैत्रिणींनी, सगळ्या सोसायटीतल्या सगळ्या लेडीजनी मिळून. सो काल पहिली आरती होती माझ्या शेजाऱ्यांची, मग आजची आरती कोण घेणार असा विषय झाल्यानंतर मग आज शुक्रवार होता, माझा सुद्धा वैभवलक्ष्मीचा उपवास असतो. आज मी सुद्धा 21 शुक्रवारांचा संकल्प केलेला आहे. तुम्हा ताईंपैकी कोणी शुक्रवार उपवास करत असेल वैभवलक्ष्मीचा तर मला सुद्धा सांगा, मला आवडेल. प्रचंड श्रद्धा आहे माझी आई वैभवलक्ष्मीवरती, प्रत्येक कामामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये मला नेहमीच तिचा आशीर्वाद मिळत असतो आणि हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. सो तुम्ही सुद्धा शुक्रवार करत असाल वैभवलक्ष्मीची किंवा इतर कोणते उपवास करत असाल तर मला नक्कीच कमेंट सेक्शनला सांगा, मला आवडेल तुमच्या गोष्टी किंवा तुमची श्रद्धा कुठे आहे, ते श्रद्धास्थान तुमचं कुठे आहे ते जाणून घेण्यासाठी. कारण जसं मी म्हटलं माझं श्रद्धास्थान आहे गणपती बाप्पानंतर आई महालक्ष्मी, आणि आमची कोल्हापूरची महालक्ष्मी तर आहेच, सो त्याच्यामुळे. तर आता मी दिवाबत्ती केलेली आहे, माझ्याकडे सुद्धा घट बसलेले आहेत, तुम्हाला जर दिसत असेल तर हलकासा कॅमेरा फिरवते. इकडे माझे घट बसलेले तिथे सुद्धा मी दिवाबत्ती केलेली आहे. आणि 7:30ला तयार व्हायला सांगितलं आरतीसाठी सगळ्यांनी, कारण माझ्याकडे आरती आहे, मी स्वतःच ती घेतली होती. आजची धावपळ माझ्या लक्षात होती एकंदरीत, मग म्हटलं चला शुक्रवार आलेला आहे, माझाही उपवास आहे, आज माझा 10वा उपवास आहे. सो 10व्या शुक्रवारच्या दिवशी मला लक्ष्मी मातेची आरती मिळते, दुर्गा मातेची, तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. त्याच्यामुळे किती धावपळ असेल तरी अगदी उत्साहानं ते मी करते. आणि माझी इच्छा म्हणून स्वइच्छेने मी प्रसाद तरी आणलेलाच आहे, पण मी सगळ्या मैत्रिणी जे उपवास आले आहेत किंवा उपवास आले नाही त्यांच्यासाठी सुद्धा मी ते फराळासाठी खिचडी करत आहे. नवरात्रीचे उपवास असतील तरीसुद्धा किंवा आपल्याकडून एक प्रसाद म्हणून, कारण आपल्याला सवाशिनी घालणं किंवा घरी राहून त्या सगळ्या दिवसभर गोष्टी एन्जॉय करणं कधी कधी आपल्या बिझनेसमुळे होत नाही. सो त्यासाठी मी आज स्वतः मनाने ही खिचडी बनवत आहे साबुदाण्याची. तर मला ती इथे बघा, मी साबुदाणा सकाळी भिजायला घालून गेले होते शॉपवर जाताना एक 11 साडेअकराच्या दरम्यान. तर छान हा साबुदाणा भिजलेला आहे. हा परातीत काढून घेतो तुमच्याशी गप्पा मारता मारता. तुम्ही ऐकू शकत असाल तर माझी मनीमाऊ खूप ओरडते, कारण तिला वेळ द्यायला मिळालेला नाही. तर ती सुद्धा दिवसभर एकटीच होते. तर ओटा थोडासा माझ्या मुलग्याने आज आवरून ठेवला होता. <laughs> मला छान वाटलं, कारण माझी मुलगी तर मला हेल्प करायचीच, पण मुलगा अजून लहान आहे त्यामुळे त्याला मी कधी सांगत नाही. पण त्याने आज चक्क भांडी घासली होती, ओटा जाळं भरून भांडी घासली होती, ते मी तिकडे उचलून ठेवलेली आहेत. आणि आता ही साबुदाण्याची खिचडी करायला ओटा क्लीन करून मोकळा करून घेतलेला आहे. एका बाउलमध्ये बटाटे अर्धा किलो पाऊण किलो बटाटे बारीक चिरून ठेवलेले आहेत. 1.5 किलो शाबू आहेत. 1.5 किलोला थोडीशी एक वाटी जास्त असेल, म्हटलं लहान मुलं वगैरे खातात तर. आणि इथे पाव किलो मिरची घेतलेली आहे. आणि इकडे बघा शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी इथे पाऊण किलो शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर साबुदाणा आपल्याला बाहेर काढून इथे परातीमध्ये फोडून घेऊया. फोडून घेऊया म्हणजे आता हे सगळं गच्च झाला होता एका बाउलमध्ये असल्यामुळे बाउल पूर्ण भरला होता. तर हा थोडासा मी इथे मोकळा केलेला आहे. आणि मला आता इथे 2 ठिकाणी साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. आता 2 ठिकाणी कशासाठी ते पण सांगते. घाई गडबड झालेली आहे. आणि बघा 7:15ला मी घरी आल्यानंतर फ्रेशसुद्धा झालेली नाही. तुम्हाला माझा चेहरा पाहून वाटत असेल किंवा दिसत असेल. तर दिवसभर शॉपवरती होती, दिवसभर क्लायंटचे उद्या जो ग्रे कलर आहे त्या ऑर्डर कंप्लीट केल्या होत्या. त्यासोबत रेड कलरचे पण काही जणांचे दोघे तिघींचे ब्लाऊज देऊन टाकले, कारण पुन्हा त्यांना आणि ऑफिसमुळे येणं होत नाही त्यामुळे. तर ह्यातली काही खिचडी मी ह्या बाउलमध्ये, शाबू जे आहे, खिचडी म्हटलं सॉरी, तर ह्या बाउलमध्ये मी काही शाबू काढून घेते, ज्याची खिचडी आपण लहान मुलांसाठी करणार आहोत. आणि ही जी आहे थोडीशी तिखट झणझणीत थोडीशी छान वाटते, मिक्सरला वाटून मिरच्या मी घेणार आहे. आणि 2 कढईमध्ये करणार आहे, त्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे छोट्या छोट्या मुलांसाठी किंवा छोट्यांसाठी, आणि इथे आपली मोठी कढई ठेवलेली आहे. दूध इकडे मी याच्या अगोदरच मुलग्याने गरम करून ठेवलं होतं. आणि तुम्ही म्हणाल संध्याकाळचा स्वयंपाकाचं काय, तर मी दुपारी संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा मुलग्यासाठी करून ठेवला होता घरच्यांसाठी. सो तो त्या आत्ता जेवायला घेतलेला आहे त्याने आणि मी माझं काम करत आहे. म्हटलं बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती की ताई तुम्ही संध्याकाळचं तुमचं रुटीन काय आहे ते मला दाखवा. आता संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन तर हेच असणार आहे मी आल्यानंतर, ते सुद्धा नेक्स्ट टाईम नक्कीच तुम्हाला मी कधीतरी दाखवेन. तर आजचा माझा आहे खिचडीचा प्लॅन, तो किती सक्सेस होतोय ते पाहूया. त्या अगोदर मी इथे कढया गरम करायला ठेवते आणि बटाटा आपण तेलामध्ये फ्राय करायला ठेवणार आहे. बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. हे बघा इथे बटाटा बारीक चिरून मी इथे पाण्यात ठेवलेला आहे, कारण तो काळा पडू नये म्हणून. आता तो काढून घेते एका जाळीत. एका जाळीमध्ये ते मिरच्या ठेवल्या होत्या, त्या थोड्याशा कॉटनच्या कपड्यात ठेवते, म्हणजे त्याचं सुद्धा पाणी नितळेल.
आणि हा बटाटा ह्याच्यामध्ये ओतून घेते. पुन्हा एकदा एका पाण्यात धुवून काढते. आता माझा सेटअप तुम्हाला थोडासा इथे कमी पडते जागा तसं म्हटलं तर, कारण ओटा पूर्ण दिसण्यासाठी मी इकडे कॅमेरा लावलेला आहे. तर या साईडचं तुम्हाला थोडंसं बेसिंगच्या साईडचं मी नाही दाखवू शकत, कारण तो कॅमेराचा अँगल मला बरोबर होणार नाही. सो इकडे तेल आपलं तापलेलं आहे. तेल तापलेलं नाही, तेल अजून कढईत टाकायचंच आहे. बघा किती गडबड आहे, कारण सगळ्यांना नाही म्हटलं तर 8:15पर्यंत मध्ये तर गेलं पाहिजे. आरती माझी आहे म्हटलं ना थोडीफार तयारी मला सुद्धा केली पाहिजे. तर आता कढईमध्ये तेल गरम करायला टाकते. हे छोट्या मुलांसाठी जी खिचडी बनवणार आहे त्यासाठी, जास्त मुलांना तेल नको. आणि साबुदाण्याच्या खिचडीमध्ये थोडंसं कमीच तेल चांगलं वाटतं, कारण साबुदाणे ऑलरेडी खाल्ल्यानंतर थोडंसं चिवट असतात ते किंवा पित्त होतं, त्यामुळे मोठ्यांसाठी थोडासा मला तेल लागेल, कारण प्रमाण जास्त आहे शाबूचं. तरी पण लागलं तर वरून मी थोडंसं घालेन. आता थोडंसं घातलेलं आहे म्हणजे अर्धी वाटी घातलेलं आहे. इथे मी जाडसर शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे खिचडीत टाकण्यासाठी. आता तेल आपलं गरम होतंय तोपर्यंत ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मी तोडून घेते मिक्सरच्या भांड्यात. खूप धावपळ होते, कारण शॉपवरती धावपळ होते, घरी आल्यानंतरही धावपळ होते. तुम्ही म्हणाल आता इतकी धावपळ करता कशाला, सवय झाली हो. कारण तुमच्यापैकी बऱ्याच अशा ताई असतील ज्या जॉब करत असतील, ज्यांना कंटिन्यू जॉबचा सुद्धा सवय झालेली आहे. दगदग होते, धावपळ होते, पण कसं आहे, इच्छा असते ना काहीतरी करण्याची किंवा स्वतःला बिझी ठेवण्याची, ती इथे फार असते, म्हणजे उत्कंठ असते त्या इच्छेला अजून शिगेला नेण्याची. तर त्यासाठी मी आता हातानेच मिरच्या तोडते. मला माहिती आहे थोड्या वेळाने नंतर हात वगैरे चेहऱ्याला लागला तर झोंबणार आहे ते मला, किंवा मिरचीची रखरख होणार आहे. पण आता धावपळ आहे, परत ते कापत वगैरे बसायला वेळ नाही मला, हातानं तोडून टाकते. मिक्सरच्या भांड्याला वाटून, म्हणजे मिक्सरमध्ये वाटून जर खिचडी केली तर थोडी छान होते. आणि आज तुम्हाला मी रेसिपी दाखवतीये त्याचं कारण आज शिलाईचा व्हिडिओ नाही, कटिंगचा व्हिडिओ नाही, कशाचाच व्हिडिओ नाही आहे. आज फक्त मी तुम्हाला दाखवतीये रेसिपी. बटाटे भाजायला टाकले, बटाटे भाजून होईपर्यंत मिरची आपली बारीक होईल वाटून. लागलीच भांडी मोकळी झालेली ते सुद्धा धुवून पालथी घालते, कारण जस्ट मी आता हे करण्यापुरतीच भांडी वापरलेली आहेत, ती काय फारशी खराब झालेली नाही.
बऱ्यापैकी चांगलं जेवण मी करते बरं का, बऱ्यापैकी चांगला स्वयंपाक मी करते असं तुम्हाला म्हटलं, कारण खरंच माझा स्वयंपाक बऱ्याच जणांना आवडतो. आमच्याकडे कोणी पाहुणे आले तर त्यांना जर मी नॉनव्हेज केलं तर माझ्या हातचं नॉनव्हेज प्रचंड आवडतं पाहुण्यांना. मटण म्हणा, चिकन म्हणा, अगदी खूप वर्ष ते नाव काढतात की सरिता खूप सुंदर चिकन, खूप छान झणझणीत जेवण बनवलं होतं. आणि तशाच भाज्यासुद्धा छान करते, कारण माझा जो मुलगा आहे तो आता 19 वर्षाचा होईल याच महिन्यामध्ये दसऱ्यानंतर, तर तो सुद्धा म्हणतो की मम्मा मला तुझ्या हातचं जेवण. आणि अजून माझी एक भाची आहे उज्ज्वला, जिला तुम्ही पाहिले असेल बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये, तिच्याकडे गणपती बसवायला आम्ही गेलो होतो तेव्हा सुद्धा ती एक सुंदर स्वयंपाक करते. स्वयंपाक सगळे छान करतात, पण आपल्याला ती सवय असते एखाद्याच्या हाताची, त्यामुळे ती सवय लागून गेल्यामुळे आपण फक्त ह्याचं चांगलं त्याचं चांगलं म्हणतो. मलाही माहीत आहे तुमच्यापैकी सगळ्याच ताई उत्तम स्वयंपाक करत असतील, उत्तम सुगरण असतील किंवा उत्तम गृहिणी सुद्धा असणार आहेत. आणि हो, तुम्हाला जर माझे रेसिपीज पाहिजे असतील, <laughs> माझा मुलगा मागे येऊन पाहतोय, मी अचानक दचकली इकडे, त्याला भूक लागली होती सो तो जेवायला घेतलं होतं त्याने. खीर त्या ह्याच्यात आहे बघ, काकूने दिलेली,
तू खाल्ली?
मला नाही खायची ना रे, किती वेळ विचारतोय.
खीर पण नाही.
अरे उपवासाला तांदळाची खीर असते ना, मग कशी चालेल.
उपवासाला खीर कशी केली
माझ्या मैत्रिणीकडे वैभव लक्ष्मीचं उद्यापन होतं, तर जसं मी तुम्हाला म्हटलं तिच्याकडे तांदळाची खीर केलेली, तर मला ती चालत नव्हती. आणि आम्ही छान क्लोज फ्रेंड्स आहोत, बेस्ट फ्रेंड्स आहोत म्हटलं तरी चालेल. तर तिने किटलीतून खीर दिलेली आहे, ती माझा मुलगा खाईल. हे बघा, ये ना, एक एक झलक, ये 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 दाखवते काय ना. हा बघा, हा लाजतोय, खूप उंच आहे तो, कॅमेरामध्ये किती बसेल <laughs> तर तो लाजतोय ऍक्च्युली. तेवढीच एक झलक त्याने मी रिक्वेस्ट केली म्हणून दाखवलं. आता आपले पुन्हा इथे हे बटाटे फ्राय होत आहेत बऱ्यापैकी. तर मी काय करते आता, बटाटे फ्राय होताना ना थोडंसं मीठ टाकतीये बटाट्यांपुरतं, म्हणजे हे आपले बटाटे आहेत ते पटकन फ्राय होतात तेलामध्ये, पटकन ते असे मऊ होतात आणि क्रंची पण येतो त्यांना छान असा, म्हणजे मऊ होतात म्हणजे भाजून मऊ होतात आणि थोडा क्रंचीनेस येतो त्याला. आता हे इकडं होतंय तोपर्यंत मी मिक्सरला मिरची बारीक करून घेते. बोला मॅडम. हो हो, मी ते मला कळालं, आता म्हटलं मॅडम बिझी आहे. <laughs> नाही नाही, हरकत नाही, काय सण असल्यानंतर होतच ते. नाही नाही नाही, मी माझं उरकून आले होते माझ्या टायमिंग मध्ये घरी, का मला पण स्वयंपाक होता ना. हो चालेल, मग झाले की सगळे 1-2-3 दिवस थांबा जरा, बुधवारपर्यंत देते मग. हो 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 हो.
क्लायंटचा कॉल होता, शॉपवरून मी ब्लाऊज न्यायला आली आहे. मॅडमचा ब्लाऊज मी बुधवारी तयार करून ठेवलेला आहे. तर मॅडमने आत्ता कॉल केला होता. त्यांना ॲक्च्युली त्यांचा पोळा होता, मावळातला बैल पोळा होता, तर त्यांना वेळ मिळाला नाही. मग त्यांनी आत्ता म्हणत होत्या की सगळेच ब्लाऊज रेडी करून ठेवा. त्यांचे 8-9 ब्लाऊज आहेत, तर सगळेच एकदम कलेक्ट करते म्हणून म्हटलं काही हरकत नाही. थोडंसं मी पण घाई करून ठेवला, मैत्रीणच आहे त्याच्यामुळे तिला काही वाईट वाटणार नाही. तर या पद्धतीने इकडे बघा, हे बटाटे इथले छोट्या खिचडीचे भाजलेत. थोडीशी मी लहान मुलांसाठी इथे मिरची टाकते, थोडीशी, ती सुद्धा तेलात छान आपल्याला परतवून घ्यायची आहे. आणि हो, मी तुम्हाला म्हटलं की माझ्या रेसिपी छान असतात, तर आता माझ्या रेसिपी तुम्हाला दाखवणार कशा, कारण आपला तर स्टिचिंगचा व्हिडिओचा चॅनल आहे. तर माझा रेसिपीचा सुद्धा चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे किंवा देते, अजून दिलेली नाही, तर तिथे तुम्ही जाऊन माझे व्हिडिओ पाहू शकता. छान छान रेसिपीज आहेत, व्हेज आहेत, नॉनव्हेज आहेत, इतर काही स्वीट्स आहेत, केक्स आहेत, चिवडे आहेत, दिवाळीचे काही गोष्टी आहेत, स्नॅक्स आहेत, नाश्त्याचा प्रकार आहे, खिचडीचा सुद्धा प्रकार आहे. खूप साऱ्या रेसिपीज तिथे मी टाकत असते, मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, कारण जेवण करण्याची आवड असल्यामुळे, इतरांना खायला घालण्याची आवड असल्यामुळे मी या गोष्टी किंवा हे उद्योग करत असते. मला आवडतं बिझी राहणं, त्याच्यामुळे ॲक्टिव्हनेस येतो आपल्याला एक बिझी राहिल्यामुळे. तर आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं सांगताय खरं, पण नाव तर सांगा चॅनलचं. तर हो, माझ्या मराठी रेसिपी चॅनलचं नाव आहे स्वादकट्टा. तर तुम्ही जाऊन नक्की चेक करा स्वादकट्ट्यावरती. जेव्हा मिळेल तेव्हा मी व्हिडिओ टाकते, त्याच्यामुळे त्याचा पण रिस्पॉन्स खूप छान आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर असे व्हिडिओ आहेत. स्वादकट्टा, हॅशटॅग स्वादकट्टा जर तुम्ही सर्च केला तरी तुम्हाला ते मिळेल. आवडली एखादी रेसिपी, व्हिडिओ आवडला, शेअर करा, सबस्क्राईब करा त्या चॅनलला सुद्धा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील किंवा आवडणार असतील, खायला आवडणार असतील बनवून तर आता इकडे दोन्ही सोबतच भाजायला लागले, तर एकाचा गॅस इकडे कमी केलाय. खूप गरम झालंय, मला उन्हाळ्यासारखं गरम व्हायला लागलंय ॲक्च्युली. आता ह्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाकते मी, 1-2 वाट्या. लहान मुलांसाठी जी खिचडी करते मी त्याच्यासाठी. थोडंसं जास्त झालं, काढते थोडंसं. 1-2 मिनिटं ह्याला सुद्धा आपण भाजून घेऊया. म्हणजे हे मी ऑलरेडी सकाळी ओव्हनमध्ये भाजून ठेवले होते शेंगदाणे, ते छान खरपूस झाले होते, पण अजून परत एक थोडंसं बटाटा आणि हिरव्या मिरचीसोबत भाजूया, म्हणजे त्याची एक फ्लेवर किंवा टेस्ट छान येईल, मुलांना सुद्धा खायला आवडेल. आता हा बटाटा इकडे भाजलेला आहे, तर ह्याच्यामध्ये सुद्धा ही मिरची टाकते. झणझणीत होणार आहे बरं का, कारण चांगला ठसका उठलाय मिरचीचा, कोल्हापुरी लवंगी मिरची म्हणू शकता. मिरची पण छान होती, झणझणीत तिखट होती. मी वाटायला गेले तेव्हा सुद्धा मला जोराचा ठसका आला तो झाकण याचं उघडल्यानंतर.
एवढी धावपळ असते, रोज असते, पण हे आजचं देवाचं आहे आणि देवाचं कोणतंही कार्य करायला, देवाची कोणतीही गोष्ट करायला अगदी नेहमीच मी पुढे असते. आवडतं मला धावपळ करायला. माझ्या भाचीची जेव्हा दिंडी असते ना तेव्हा सुद्धा आम्ही सगळ्यात त्या दिवशी मी शॉप बंद ठेवते, अजिबात शॉपवर जात नाही. शॉपची कामं उरकते, ज्यांची उरकत नाही त्यांना सांगते नेक्स्ट डे किंवा 2 दिवसांनी तुम्हाला मिळेल. आणि दिंडीच्या दिवशी देहूमध्ये आम्ही दिवसभर असतो. त्या दिवशी मला अक्षरशः सगळे म्हणतात, आज तुला घाई नाहीये, आज तुला जायचं नाहीये, आज दुकान दुकान करत नाहीस, आज काम काम करत नाहीस, कसं काय बरं? तर छान वाटतं. आता बघा इकडे हे झालेलं आहे, इकडे मिरची भाजतीये, इकडे आपला शेंगदाण्याचं कूट भाजलंय. गॅसची फ्लेम मी लो केली आहे. आणि इकडे ही साबुदाण्याची खिचडी आपली तयार होईल. छोट्या मुलांसाठी जे आपण केलेली आहे ती कमी तिखटाची, मोठ्यांची तरी फार झणझणीत होणार आहे बरं. शक्य असतं तर मी तुम्हाला नक्कीच खायला घातली असती. छान मऊ सॉफ्ट असे शाबू भिजलेत. बराच वेळ होता शाबूंना भिजायला, 11:30 ते 7:45 असे शाबू आपले भिजलेले आहेत. आता ही मिरची सुद्धा छान भाजलेली आहे, लुचकार उठतोय त्याचा. अजून एक मिनिटभर भाजते, तोपर्यंत ही शाबू इकडे परतवते. थोडासा पाण्याचा हपका मारते, थोडीशी साखर टाकते, लहान मुलांसाठी चव येईल, मोठ्यांना पण टाकणार आहे, लहानांना पण टाकते. आणि याला झाकून देऊया. गॅसची फ्लेम लो केली आहे. आता याच खिचडीवरती इकडे कॉन्सन्ट्रेट होईल माझं तुमच्याशी गप्पा मारता मारता. तुम्ही बोर होऊ नये त्यासाठी तुमच्याशी पण गप्पा मारतेय. आणि हो, डायरेक्ट व्हॉइस ओव्हर करते. आता किती आवाज आहे, किती काय आहे हे तुम्हाला व्हिडिओ पाहताना लक्षात येईलच. दुधाचं भांडं पहिलं झाकते, त्याच्यामध्ये गडबडीत काहीतरी पडायचं. अजून या खिचडीमध्ये आपल्याला छोट्या मुलांसाठी केलेल्या खिचडीमध्ये मीठ टाकायचं आहे थोडंसं, कारण अगोदर पण आपलं बटाटे भाजण्यासाठीच फक्त मीठ टाकलं होतं मी. ह्याला परफेक्ट तेल झालेलं आहे, अजिबात कमी पडलेलं नाही. आता बघूया, त्याच्यासाठी दुसरा चमचा घेते मी लागेल.
थोडंसं मीठ ह्याच्यात टाकते साबुदाण्यापुरतं. ह्याच्यात आपल्याला अजून टाकायचं आहे. हे छान शार्प आहे ना, त्याच्यामुळे ह्याने पटकन सगळे शाबू चिटकले. तर आता एक 2 मिनटं ह्याला फक्त झाकून ठेवते, म्हणजे हे होऊन जाईल. इकडे थोडीशी खिडकी उघडते, खूप गरम होते. मला सगळ्याजणी म्हणतील आज हिची आरती आहे आणि हीच गायब आहे. आवाज येतोय तिकडे कोणी तरडे का, म्हणजे खिडकीतून दिसतं पार्किंगमध्ये लहान मुलांचा आवाज येतोय. लहान मुलांशिवाय मजा नाही ना कुठेच, म्हणून लहान मुलांचं पहिलं केलं. प्रसादाला अजून काय आणले म्हटलं तर दाखवते. हे बघा प्रसादाला आणलेले इकडे लाडू पेढे तर सगळेच खातात, दरवर्षी मी तेच देते. यावेळेला थोडंसं वेगळं, कारण उपवास आल्या पण लेडीजची क्वांटिटी जास्त आहे यावेळेला. सो गुलकंद वडी आणलेली आहे राजगिऱ्याची, राजगिऱ्याचे लाडू आणलेले आहेत. असे बरेच पॉकेट अजून पडले, ते तुम्हाला दाखवण्यापुरते चार हातात घेतले होते, इतकेही संपत नाही. आता ह्याचं छान आपल्याला शेंगदाण्याचं कूट भाजलेलं आहे. आता हे शाबू आहेत ते घालूया. ऑलरेडी थोडंसं व्हायरल मला सुद्धा आहे, कारण क्लायंट येतात शॉपमध्ये, त्यामुळे थोडंसं एकमेकांना व्हायरल होतंच एकमेकांच्या संसर्गाने. तर थोडंसं व्हायरल मला सुद्धा आहे, त्याच्यातूनच चाललंय सगळी ही धावपळ आहे ती चालायचं. थोडंसं आता शाबू टाकल्यानंतर हलवायला जड जाते, कारण कढई पूर्ण भरली आहे. लागलं त्याच्यामध्ये सुद्धा मीठ टाकून घेते, म्हणजे सगळे एकजीव करताना पटकन होईल. मीठ थोडंसं टाकते कारण मिरची आहे, तर अजून अर्धा चमचा मीठ वाढवलं, बरोबर होईल, कमी नाही पडणार. लागली साखर पण टाकते, कारण आता हा क्वांटिटी जास्त आहे म्हटल्यानंतर मला थोडासा वेळ लागेल हलवायला, तर एकसारखं सगळं होऊन जाईल. आणि हो, ह्याच्यामध्ये साबुदाण्याच्या खिचडीमध्ये जिऱ्याची फोडणीसुद्धा टाकतात, पण उपवासामुळे कोणाला जिरे चालतात कोणाला नाही चालत, त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. साबुदाण्याच्या खिचडीला जिऱ्याची फोडणी खूप सुंदर टेस्ट देते, एकदा नक्की ट्राय करा.
आता हे मला अगदी टास्क आहे हा माझ्यासाठी. जसं मी शॉपमध्ये टास्क करत असते ब्लाऊज कंप्लीट करण्याची, ऑर्डर पूर्ण करण्याची, तसा हा पण टास्क आहे किचनमधला. मी तर विचार करते ज्या ताई ऑर्डर घेत असतील कॅटरिंग्सच्या, ज्या ताई अशा काही गोष्टी बनवून देत असतील, त्यांचा अंदाज किती छान असेल, म्हणजे नाही का कट टू कट अंदाज त्यांचा असेल किंवा त्यांना किती अनुभव असेल त्या गोष्टीचा. सगळं जिन्नस आहे ते परफेक्ट पडले पाहिजेत. शिवाय टेस्ट त्याची टेस्टमध्ये पण बॅलन्स झाला पाहिजे. आता बहुतेक कोणीतरी तिकडे विचारायला लागले, आरती कोणाची आहे, मॅडम कुठे आहे आरतीवाली म्हणून. सो ह्याच्यामध्ये पाण्याचा हक्का नाही मारला तरीही चालेल. आता खिचडी आपल्याकडे झालेली आहे साबुदाण्याची, ह्यांनाच हलवते कारण हा शार्प आहे ना झारा, मग पटकन हलवून होते. छान झालेली आहे, अजिबात चिटकलेली नाही. थोडीशी मऊ लुसलुसीत केली अजून, लहान मुलं खायची म्हणून, मुलांना आवडतात अशा गोष्टी. आम्ही सुद्धा लहानपणी लहान असताना उपवास जेव्हा असायचे आमच्या तात्यांचे, तात्या म्हणजे माझे बाबा, वडील, माझ्या त्यांना तात्या म्हणायची मी, तर तात्यांचा शनिवार असायचा. तर शनिवारच्या दिवशी आई जेव्हा खिचडी करायची साबुदाण्याची, त्यावेळेला मोजकीच असायची, कारण गावी लोक न्याहारी एकदाच करतात, दुपारी वगैरे खात बसत नाही. तर माझ्यासाठी नेहमी दर शनिवारी रिझर्व असायची ती एक वाटी खिचडी, अगदी आनंदाने खायचो. त्या दिवशी खिचडी म्हणजे शनिवारचा दिवस सुधारायचा खिचडीच्या नावाने, आणि खिचडी खाल्ल्यानंतर इतकं तृप्त व्हायचं मन की जसं काही आपल्याला वर्षानुवर्ष आपण उपाशी होतो आणि काहीतरी छान खायला मिळालं. मस्त ही खिचडी दाणेदार अशी झालेली आहे. ह्याला आता बंद करते गॅस आणि झाकून ठेवते. जेव्हा काढायची तेव्हाच आता तिला एका टिफिनमध्ये किंवा एका बाउलमध्ये मिक्स करून घेता येईल ओतून. आता ही खिचडी थोडीशी मला वेळ लागेल परतवायला वगैरे. हा झारा माझा खूप आवडीचा आहे, माझ्याकडे खूप चमचे आहेत पण हा झारा मला खूप आवडीचा आहे. आता मी याला काय करते, थोड्याशा लो फ्लेमवरतीच, एवढी मोठी प्लेट आता मी सगळी बंद करून ठेवली आहे, सो मी परातच ट्राय करते झाकायचा. आपलं काम तात्पुरतं झालेलं आहे, जुगाड कामी आलेलं आहे, जुगाड लागलेला आहे. आणि या पद्धतीने आपल्याला आता खिचडीसुद्धा साबुदाण्याची झालेली आहे. सो आता मी थोडीशी फ्रेशन अप होते आणि फ्रेश झाल्यानंतर तिकडची तयारी आहे, अजून आरतीचं ताट करायचं आहे ते करते, कारण वेळ तसा झालेला आहे, 8 वाजलेले आहेत, कारण मी टार्गेट ठेवलं होतं 8 वाजेपर्यंत ते 8:15 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 8:15 वाजेपर्यंत माझी खिचडी झालीच पाहिजे आणि ती माझी आता झालेली आहे, 8:06-7 झालेले आहेत. सो अजून एक मला 8-10 मिनटं आहेत, त्याच्यामध्ये माझी खिचडी छान अशी मुरणार आहे, त्याला छान फ्लेवर येणार आहे त्या जिन्नसांचा आणि छान सगळे एन्जॉय करणार आहेत, आवडीने खातील असं मला वाटतं. बरं खातील आवडीने, माझ्या मैत्रिणी छान आहेत, आमच्या बिल्डिंगवाले सगळे छान आहेत. दरवाजा वाजलेला आहे, कोणीतरी आवाज द्यायला आलेला आहे. आरोही बाळा, एक 10 मिनिटं फक्त, 10 ते 15 मिनिटं बाळा. कोण कोण आलंय? बरं बरं आले एक 10 मिनिटात ते 15 मिनिटात आले बाळा. चला तर मग आता माझा आवरून घेते पटपटपट. साडी तर मी आहेच ठेवणार आहे, कारण घरगुती आरती म्हटला तरी चालेल. आणि हे इकडे मूर्त आहे, एक खिचडी तयार झालेली, एक तयार होते, प्लेट्स वगैरे काढते आणि आरतीचं ताट तयार करून शक्य झालेच तर पुढची क्लिप तुम्हाला नक्कीच दाखवते देवीच्या आरतीची वगैरे.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. तुम्हाला माझ्या रेसिपी चॅनलचं नाव मी सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगते, स्वादकट्टा म्हणून. तुम्ही जाऊन माझ्या रेसिपी पाहू शकता. Veg, non veg, sweet, snacks सगळं त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे, जेवढं मला शक्य होईल तेवढं शॉपच्या रुटीनमधून. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.